नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, काल महानगरपालिकेची मतमोजणी झाली, तर याच्या अगोदर जिल्हा परिषद, पंचायत समित्या जाहीर केलेल्या आहेत. तसंच ज्या नगरपंचायता नगरपालिका होत्या त्याच्या सुद्धा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आज राज्यामध्ये आणि देशामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की निवडणुका जाहीर करायच्या, सत्ताधाऱ्यांनी जिंकायच्या आणि विरोधकांनी त्याच्यामध्ये पराभव पत्करावायचा. महाराष्ट्रामध्ये सुद्धा काहीसं असंच झालं की मनसे, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, इतर सगळे पक्ष, सगळ्या पक्षांनी उमेदवार उभे केले, परंतु सगळ्या पक्षांची वाताहात या निवडणुकीमध्ये झाले. मग आज अशी परिस्थिती झाली का की सगळ्याच पक्षांनी आपले आपले पक्ष बंद करणे आणि भारतीय जनता पक्षामध्येच प्रवेश करणे, काहीसं अशीच झाल्याने चित्र निर्माण झालेलं आहे. त्यातच <clears throat> सत्ताधारी लोकांनी एवढे मोठे मोठे झोल करून सुद्धा जर जनता त्यांनाच मतदान देत असेल किंवा जनता मतदान देत नसेल आणि जर वेगळ्या पद्धतीने काहीतरी एक नवीन आयडिया असेल निवडून येण्याची, ही जर असेल तर मात्र हे लोकशाहीसाठी घातक आहे. याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, <clears throat> सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये निवडणूक प्रक्रियेचा बोजवारा उडलेला आहे. या निवडणूक प्रक्रियेवरती अनेक वेळा टीका टिप्पणी करून सुद्धा निवडणूक आयोगाला त्याचा काहीही फरक पडत नाही. निवडणूक आयोग आपली फक्त आणि फक्त बागेची भूमिका घेतो. आपण या सगळ्या निवडणुकांमध्ये पाहिलं असेल, बिहारची निवडणूक, महाराष्ट्राची निवडणूक असेल किंवा आता ज्या झालेल्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका असतील किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुकांमध्ये बिनविरोध करण्याची पद्धत ही फार मोठा ट्रेंड आलेला आहे. <clears throat> नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये जवळपास भाजप 100 पार बिनविरोध झालं होतं. नगराध्यक्ष सुद्धा अनेक ठिकाणी बिनविरोध झालं. ते बिनविरोध कसं झालं आपण सगळ्यांनी पाहिलं. साम दाम दंड भेद, पैसा देणं घेणं या सगळ्या गोष्टींमुळे भाजप बिनविरोध झालं असा आरोप सुद्धा विरोधकांनी केला. आता काही जणांचं म्हणणं असेल की बाबा हे हारले की ईव्हीएम वरती दोष दिला जातो, परंतु देशामध्ये आणि राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर मात्र प्रचंड महागाई झालेली आहे. महागाईमुळे लोक त्रस्त झालेले आहेत. कुठल्याही कामामध्ये काय काम करायचं म्हटलं की पैसा लागतोय, म्हणजे भ्रष्टाचार सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर बोकळलाय. अगदी मंत्रालयापासून ते खालच्या कनिष्ठ अभियंता किंवा शिपायापर्यंत भ्रष्टाचार बोकळलेला आहे. हे सगळं जरी असलं, पुन्हा <clears throat> Hindu मुस्लिम जातीय तेढ, जातीय विषमता ही सगळी, परत गरीब श्रीमंत ही दरी वाढत चाललेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा मग या देशाचे नागरिक कसं काय मतदान एकाच पक्षाला एवढं भरभरून देतात, ह्याच्यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेला आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं की ह्या सगळ्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत आजपर्यंतच्या, <clears throat> तर या निवडणुकांमध्ये मतदार याद्यांमध्ये कसा घोळ निर्माण झालेला आहे. आता त्याच्यामध्ये SIR प्रक्रिया राबवली जात आहे. म्हणजे SIR हे केंद्र सरकारच्या प्रोजेक्ट आहे म्हणायचं. SIR म्हणजे जे बांगलादेशी नागरिक आहेत ह्यांना, घुसखोरी आहेत ह्यांना बाहेर काढण्याचं एक <clears throat> बाहेर काढण्याबाबतचं एक सर्वे सुरू आहे आणि तो सर्वे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या माध्यमातून राबवला जातोय, असं काहीसं चित्र आपल्याला दिसतंय. आता याच्यामध्ये काही लोकांनी आयुष्यभर सेवा केली, सर्व्हिस केली, नेव्हीमध्ये असतील किंवा अजून विविध खात्यामध्ये कामं केली आणि ते लोक रिटायर झाल्यानंतर त्यांना सुद्धा आपलं नागरिकत्व सिद्ध करावं लागतंय. म्हणजे ही एक चिंतेची बाब आहे देशामध्ये. म्हणजे निवडणूक आयोगाच्या मार्फत साम दाम दंड भेद सगळ्या नीतींचा अवलंब केला जातोय आणि निवडणुका ह्या जिंकल्या जातात. आज <clears throat> देशामध्ये किंवा राज्यामधल्या ज्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या, ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष अव्वल ठरला. तसंच आता महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या, 29 महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, या 29 महानगरपालिकेपैकी <clears throat> 25 नगरपालिकेवरती भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाचं सत्ता आली. म्हणजे खुद्द भारतीय जनता पक्षाचा 21 महानगरपालिका, 21 ते 22 महानगरपालिकेमध्ये महापौर होईल, तर उर्वरित 1-2 ठिकाणी फक्त मित्र पक्षाचा महापौर होईल आणि उर्वरित या 2-4 महापालिका आहेत, जसं मालेगाव महापालिका असेल, परभणी असेल, वसई विरार असेल, असे एक 3-4 महानगरपालिकेमध्ये फक्त <clears throat> विरोधकांची सत्ता तिथं आल्यावानी आपल्याला दिसते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ज्या मोठ्या मोठ्या महानगरपालिका आहेत ह्या सत्ताधारी लोकांच्या ताब्यात जाताना आपल्याला दिसतात आणि ज्या छोट्या छोट्या महानगरपालिका आहेत ह्या फक्त विरोधकांच्या ताब्यात जाताना आपल्याला दिसतात. आता या निवडणुका ज्या झाल्या, या निवडणुकांमध्ये पैसे वाटल्याचे आरोप हे गंभीर आरोप अनेक वेळा करण्यात आले, अनेक माणसं पकडण्यात आली पैसे वाटणारे, दुबार मतदार आले, दुबार मतदार सुद्धा पकडले गेले, परंतु त्याच्यावरती काही नाही, शून्य कारवाई झाली, फक्त नॉमिनल गुन्हे दाखल केले गेले आणि सोडून दिलं गेलं. नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण पाहिलं होतं की <clears throat> राणे बंधूंनी कशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या घरी धाड टाकली होती आणि पैसे जप्त केले होते, परंतु त्यांच्यावरच पुन्हा गुन्हा दाखल करण्यात आला होता, हे सुद्धा आपण पाहिलं असेल. असंच काहीसं महाराष्ट्राचं इतर ठिकाणचं सुद्धा चित्र निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पैसे वाटणारे लोक पकडले गेले की बाबा त्यांनी पैसे वाटले पैसे वाटले असं काहीसं बोललं गेलं, पकडलं गेलं, परंतु काही नाही, त्याच्यावरती सुद्धा फक्त पैसे जप्त केले आणि पुन्हा त्या लोकांवरती नॉमिनल कारवाई केल्या गेल्या आणि <clears throat> ते तसंच सुरू राहिलं. आपण पाहिलं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी तर ते हरिभाऊ राठोडांना कशी धमकी दिली होती, तंबी दिली होती उमेदवारी अर्ज दाखल करू नये म्हणून, हे सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिलं होतं. त्याच्यावरती सुद्धा पुढे काहीही झालेलं आपल्याला दिसत नाही. जे मुंबई महापालिका भारतीय जनता पक्ष हातात घेण्याचं स्वप्न पाहत होतं ते स्वप्न कुठंतरी आज पूर्ण झालं आणि ते साम दाम दंड भेद या सगळ्या नीतिमत्ताने अवलंबून तो पूर्ण झाला असं म्हणता येईल. या ठिकाणी सुद्धा बघा, <clears throat> मुंबई महापालिकेच्या मुंबई महापालिकेमध्ये जवळपास 16 लाख दुबार मतदारांची नोंद झालेली आहे आणि हे सगळेच्या सगळे मतदार <clears throat> दुबार नोंदलेले आहेत, तिबार नोंदलेले आहेत, परंतु याच्यावरती सुद्धा काही कारवाई निवडणूक आयोगाने केली गेलेली नाही. तशाच निवडणुका जाहीर करण्यात आल्या आणि <clears throat> त्याचा परिणाम म्हणून भारतीय जनता पक्ष हे पुन्हा तिथं सत्तेत आलं. म्हणजे 25 वर्षाची सत्ता ठाकरे बंधूंची ही उलथून टाकली आणि तिथं भाजप सत्तेत आलं. आता त्याहून दुसरी गोष्ट, या मुंबई असेल किंवा महाराष्ट्रातल्या सगळीकडल्या निवडणुका असतील, या निवडणुकींचा प्रचार संपल्यानंतर सुद्धा निवडणूक आयोगानं गाठीभेटी घ्यायला परवानगी दिली. म्हणजे एक दिवस गाठीभेटी घेण्यासाठी परमिशन दिली, फक्त पत्रकं वाटता येणार नाही. आता पत्रकं वाटता न येणार नाही, गाठीभेटी म्हणजे जे आचारसंहिता असते ती आचारसंहिता काय असते त्याचा काय सोयरसुतक नाही. सत्ताधारी पक्ष हा फक्त हे सगळं उघडून पेल्यासारखं पेतोय. म्हणजे आज अशी वेळ आलेली आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये की विरोधी पक्ष फक्त नावाला राहिलेले आहेत. विरोधी पक्षाच्या लोकांनी सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणे आणि देश पातळीवरती एकच प्रवेश ठेवणं म्हणजे आपले सगळे पक्ष भाजपमध्येच विलीन करावे लागतील, अशीच काहीशी स्थिती सध्याची देशामध्ये निर्माण झालेली आहे. आता हे निवडणुकीमध्ये फार मोठे मोठे झोल केले जात आहेत. तसंच भ्रष्टाचाराचे आरोप, म्हणजे किती जरी भ्रष्टाचाराचे आरोप असले तरी सुद्धा त्याच त्याच पक्षाला बहुमत मिळते. याचा अर्थ काय निघू शकतो, याचे अर्थ फार वेगळे असू शकतात, परंतु हे कोणी देशातले लोक किंवा राज्यातले लोक गांभीर्याने घेत नाहीत आणि गांभीर्याने न घेतल्यामुळंच हे सगळं भ्रष्टाचारी लोक पुन्हा पुन्हा निवडून येतात किंवा घराणेशाही पुन्हा पुन्हा निवडून येते असं आपल्याला दिसतंय. तर त्याहून दुसरी गोष्ट बघा, आपण या निवडणुका म्हणजे आजवरच्या इतिहासातल्या ह्या ज्या निवडणुका सगळ्या सुरू आहेत आत्ताच्या, म्हणजे विधानसभेच्या असेल, लोकसभेच्या असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असेल, या सगळ्या निवडणुकांमध्ये प्रचंड असा घोळ निर्माण झालेला आहे आणि हा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून सगळा घोळ तयार करण्यात आलेला आहे. म्हणजे दुबार मतदार, तिबार मतदार, एका एका व्यक्तीचं चार चार राज्यात मतदान, दोन दोन जिल्ह्यामध्ये मतदान, म्हणजे इकडं मतदान करायचं पुन्हा तिकडं मतदानाला जायचं आणि यावरती निवडणूक आयोग काहीही सोय बोलायला तयार नाही. फक्त आणि फक्त सांगतोय की कारवाई केली जाईल, कारवाई मात्र शून्य, कुणावरही कारवाई केली जात नाही. म्हणजे निवडणूक आयोग सुद्धा कोणाच्या तरी दबावाखाली काम करतोय का काय असं विरोधकांनी आरोप केलेले आहे. परंतु आता विरोधकांना एकच राहिलेला आहे की विरोधकांनी सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणे, आपले सगळे पक्षांचा घाशा गुंडाळून भाजपमध्येच प्रवेश करावा अशी स्थिती सध्या देशाची आणि राज्याची निर्माण झालेली आहे. येणाऱ्या काळात तर विरोधामध्ये माणूसच उभं राहणार नाही, का तर उभं राहायचं आणि पडायचं, उभं राहायचं आणि पराभव स्वीकारायचा, याच्यापेक्षा उभं न राहणं हेच योग्य आहे. तर सध्या आता विरोधी पक्षाच्या लोकांनी सुद्धा खरं पाहता कठोर अशी भूमिका घेतली पाहिजे आणि त्यांनी असं म्हटलं पाहिजे की बाबा निवडणुका जर बॅलेट पेपरवरती होत नसतील तर आम्ही निवडणुकाच लढवणार नाही, निवडणुकांवरती बहिष्कार टाकला पाहिजे. असंच काहीशी स्थिती, म्हणजे काही जणांना वाटतं की निवडणुकांमध्ये खरं पाहता बहिष्कार टाकला पाहिजे आणि बहिष्कार टाकला तरच हे निवडणूक आयोग <clears throat> काहीतरी निर्णय घेईल, अन्यथा निवडणूक आयोग असंच राहील. निवडणुका लढवायच्या, सत्ताधारी पक्षानं निवडून यायचं आणि विरोधकांनी फक्त पराभव पत्करायचा आणि पुन्हा EVM वरती बोलायचं आणि सत्ताधाऱ्यांनी म्हणायचं पराभव झाला की EVM वरती बोललं जातं. म्हणजे हे आज राज्याची स्थिती नाजूक आहे, राज्याकडे पैसे नाही, आपण सगळं पाहतो की सगळ्या सरकारी योजना बंद आहेत, तरी सुद्धा सांगितलं जातं विकास विकास विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक जिंकली गेलेली आहे. मग जर सरकारची स्थितीच आर्थिक चिंताजनक बनली असेल तर विकास कुठल्या गोष्टींचा होतोय? विकास हा फक्त त्या आमदार खासदार नगरसेवकांचाच होतोय असंही आपल्याला वारंवार दिसतंय. तरी देखील विरोधक निवडणुका लढवतात आणि त्यांचा पराभव होतोय. परंतु एक असंच आहे की <clears throat> सध्या सगळ्याच विरोधी पक्षांनी आपले पक्ष गुंडाळून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा अशी स्थिती सध्याची निर्माण झालेली आहे. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.